जय महाराष्ट्र. माझं नाव रामदास पाटील, Panvel तालुका अध्यक्ष मनसे. आणि येणाऱ्या पाच तारखेला जो मुंबई चौपाटी ते महाआंदोलन आहे मराठी माणसासाठी, जो सरकार आहे ते हिंदीची सक्ती करत आहे पहिलीपासून, तर त्या अनुषंगाने मराठी माणसाचा आणि जे शिक्षक आहेत आणि लहान मुलं पूर्ण महाराष्ट्राचा विरोध आहे. हा आम्ही तो लढा आहे तो लढा पूर्ण करू. आणि या अनुषंगाने तुम्हाला सांगतो की ही जी हिंदीची सक्ती आहे ही आम्ही लागू करून देणार नाही, कारण प्रत्येक मराठी माणूस पेटलेला आहे. माझं आव्हान आहे मराठी माणसाला की गणपती मंडळं असतील, दहीहंडी मंडळं असतील आहेत, या सर्व लोकांनी या आंदोलनामध्ये मराठी माणसाने सामील होणं गरजेचं आहे. कारण आताचे जे पाहता आपल्याला किधर जा रहा है हे लहान मुलांना न येता कुठे चाललंय हे खूप गरजेचं आहे. तुम्ही जर परप्रांतामध्ये गेल गेला असाल तर तिकडं तुम्हाला माहीत आहे इंग्रजी बोलणं अनिवार्य आहे, तिकडे हिंदी किंवा हे सगळं चालत नाही. तसंच महाराष्ट्रामध्ये तुम्हाला यावं लागेल तर तिकडं मराठी बोलणं, इथं तुम्ही दहा वर्ष झाली, पाच वर्ष झाली राहता तर तुम्हाला मराठी येणं गरजेचं आहे आणि तुम्ही मराठीतच बोललं पाहिजे. आता जे मराठी माणसासाठी आम्ही एकत्र येत आहोत, जे हिंदीची सक्ती हटवण्यासाठी सरकारवर ते महाआंदोलन ज्याचा सेंट्रलला त्याचा आवाज पोहोचला पाहिजे. तर तुम्हाला एवढंच सांगा, जर सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे, उद्धव साहेब याही जर दोन्ही भावानी ठाकरे बंधूंनी जर ते ठरवलं तर मराठी माणसाला ते म्हणाले पण होते की मराठी माणसाला जे हवं आहे तेच होणार. तर आम्हाला कुठंतरी सर्वांना असं वाटतं की मराठी माणूस हा एकत्र झाला पाहिजे.
पण एकीकडे
नमस्कार, मी अतुल चव्हाण, रायगड जिल्हा सचिव मनसे. हा हिंदीच्या विरोधात, शासनाच्या विरोधात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. त्याची ताकद ही अख्ख्या महाराष्ट्र आपल्या सरकारला येत्या पाच तारखेला जरूर दिसेल. न भूतो न भविष्याती असा मोर्चा असेल. आत्तापर्यंत असा मोर्चा झाला नाही आणि इथून याच्या पुढे पण असा मोर्चा होणार नाही. असा पद्धतीचा मोठा मोर्चा असेल, कारण ठाकरे ब्रँड काय आहे हे त्या बी जे पीवाल्यांना कळेल.
जय महाराष्ट्र. मी रेवती सपकाळ, Panvel उपजिल्हा संघटिका. माझं एवढंच म्हणणं आहे की पाच तारखेला जे साहेबांनी आणि राजसाहेबांनी आंदोलन ठेवलेलं आहे, त्यांनी सर्वांनी महिलांनी.
सहभागी व्हा. जसे आत्ता झाले तसेच प्रत्येक त्या दिवशी पाच तारखेला पण व्हा, ही सगळ्यांना विनंती आहे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. माझं नाव सुजाता सुभाष कदम, पनवेल विधानसभा संघटिका. आज पनवेलमध्ये मरा हिंदी सक्तीच्या विरोधासाठी इथे सर्व आम्ही पनवेल महाविकास आघाडी सगळे जमा झालेले आहोत. तसंच सर्व नागरिकांना आणि माझ्या मराठी बंधू भगिनींना एक विनंती आहे की पाच तारखेचा जो आमच्या उद्धव साहेब ठाकरेंनी जो मोर्चा गेल्या ठरवलेला आहे, त्या मोर्चात सर्व मराठी आणि इतर.
सर्वप्रथम आपके चॅनल के तमाम दर्शकों को जय महाराष्ट्र. अं, लई आनंदची बातमी आहे की दोघे ठाकरे बंधू एकत्र येत आहे आणि पाच तारीखला जे मोर्चा काढ काढतो आपण मुंबईला, त्याच्यामध्ये साहेबांचा आदेश आलेला आहे आम्हाला. ते मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपशहर प्रमुख कळंबोली जियाउल्ला खान. ते आपण आपला एकदम जोरात ते हे जे मुद्दा मराठीचा आला आहे त्यांच्यावर आपण विरोध करतो हिंदी भाषेचा. आणि आमचा पण तोच मत आहे जे आमच्या साहेबांचे आहे. ते आम्हा आम्हालासाठी मातोश्रीचा जे आदेश आहे ते आम्हाला मान्य आहे. आणि लई आनंदची बातमी अशी आहे की दोघे ठाकरे बंधू एकत्र आहे. ते हा प्रत्येक महाराष्ट्राचे जे मराठी माणसं आहे त्यांच्या मनाच्या भावना आहे की ते हे बाळासाहेब ठाकरेंच्या बाळासाहेब ठाकरे आ, माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या जे होते की दोघे भाऊ एकत्र काम करा, पण ते जे झाला ते विसरून घ्या. ते आता नवीन वेळ आली आहे, ते हा संधीचा आपण सोना करणारच आहे.
ओके.